घेऊ लगेच पंक्चर काढून 5-10 मिनिटात होऊन जाईल. हो, करा पॅक. हे बघा, पूर्ण टाकी झाली लोड. लोडिंग गाडी आपल्याला जास्त उभा नाही करता येणार. हे बघा, पण बघा भरपूर पब्लिक आहे मित्रांनो, इथं थांबून बघतीये. आपण पण थांबलो. बघा, आज आपल्या दोन्ही राण्यासोबत आहे. एक आपले प्रवीण रायडर बघा, आज काय चिकणे होऊन आलेले, KYC करायला गेले ते आज. जवळजवळ आत्ताच एक अर्धा किलोमीटर लांबपर्यंत लाईन आहे गाड्यांची. म्हणजे इथं आत्ता
पांड्याच्या मंदिरात.
नवीन आरसा पण घेऊन टाकलाय. हाय कर भाऊ, सगळी टीम आपल्या गाडीसाठी आलेली इथं. चला चिकू शेट. तर हाय मित्रांनो, गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन ब्लॉग मध्ये. तर बघा, आजची गाडी आपली लोडिंग झाली आहे नगरसाठी आणि निघालोय आज आपल्यासोबत डिलिव्हरी बॉय किरण. आणि हे बघा, हे आमचे पप्पू शेठ ट्रान्सपोर्टर आहे ते कंपनीमधले, हे भूषण रायडर. हाय करा आमच्या ब्लॉग मध्ये.
आहे आहे.
हे बघा, हे पप्पू शेठ आहे आमचे कंपनीमध्ये ट्रान्सपोर्टर आहेत, दोन गाड्या आहेत त्यांच्या. चला येऊ का? चाललो नगर.
कुठे चालले? नगर नगर, चला.
ओके, येऊ का?
आपली बी येते जामखेड जामखेड.
चालतंय, या लवकर. तुम्ही येताय स्वतः आले असते ब्लॉग मध्ये राव, आपण माझ्या करत गेलो असतो.
नाही नाही, driver येतोय. चिखली जातोय आम्ही.
अरे यार, चालतंय चालतंय, ओके, येऊ का?
चालेल चालेल चालेल.
हा, सो Let's go मित्रांनो, बघूया आजच्या ट्रिपचा आपल्याला काय नवीन अनुभव भेटतोय.
निघालोय आम्ही मित्रांनो.
आजची ट्रिप आपली आहे कळवण टू नगर. तर चला, सगळ्यात पहिले आता डिझेल टाकायचं आपल्याला, टाकी पॅक करावं लागेल. टाकी पॅक करू मग निघू. अजून एक आपल्यासोबत पप्पू भाऊची पण गाडी आहे, मागून त्या गाडीवर प्रवीण येतोय. तर बघा मित्रांनो, 5 वाजून 25 मिनिटं झालेत आणि आता सगळ्यात पहिले पंपावरती आलोय, डिझेल टाकी पॅक करून घेऊ. बघा, म्हणजे ऑलरेडी डिझेल आहे तर अर्धी टाकी, पण मग रूट लांबचा आहे, त्याच्यामुळे मग टाकी पॅक करून घेतलेलंच योग्य राहील. तर भावांनो बघा, सगळ्यात पहिले इथं डिझेल टाकी पॅक करून घेऊ आपण. ऑलरेडी अर्धी टाकी डिझेल आहे, बघू आता किती रुपये डिझेल बसतंय. आणि हे निघता निघताच एक दुःखित खबर आहे. खबर काय आहे बघा, टायर झालाय पंक्चर. हा कालच्या ट्रिपला त्याची हवा कमी झाली होती, बट मला वाटलं वॉल छिटली का असेल, आपलं वॉलमधून हवा लीक होत असेल, पण काय माहित नाही. टायर आता परत एकदा हवा कमी झाली, काय विषय नाही, टाकी पॅक करू. आणि इथं बघा समोरच लगेच पंक्चरचं दुकान आहे, घेऊ लगेच पंक्चर काढून 5-10 मिनिटात होऊन जाईल. ओ करा पॅक टाकी. हे बघा, इथं डिझेलचा रेट किती आहे, 90 रुपये 98 पैसे. बघू आता किती रुपये डिझेल बसतंय ते. आपलं किरण भाऊ बघा कसं नवीन टी शर्ट we shirt घालून या, फुल चॉकलेट बॉय. आपले डिझेल टाकी झाले पॅक. किती रुपये डिझेल बसलाय बघा, 4563 रुपये. डिझेल खाली सांडलं. झाली का टाकी पूर्ण पॅक?
हे बघा, पूर्ण टाकी झाली लोड. 4577 रुपये डिझेल बसलंय, 50 लिटर. तर बघा, डिझेल टाकी पॅक करून झाली. आता पंक्चर काढू. इथं भाऊला जॅक लावून द्यावा लागेल. बाकी नट वगैरे त्याच्याकडे मशीन आहे खोलायला, आपल्याला फक्त जॅक लावून द्यावं लागेल. आणि इथं साधा जॅक आहे, त्याच्यामुळं जॅक लावायला जरा त्रास होतोय, बट काहीच नाही, विषय नादाचा आहे.
आपले चेतन भाऊ आता जास्त चढ होत आहे.
साधा जॅक असल्यावर हा, साधा जॅक आहे म्हणून हटायचं नाही, पाय लावायचं असं, टायरला पाय लावायचं ना असं वाढायचं.
हा ना खतरनाक. हो, बस झालं.
चढला का?
मग आले टायर वरती आपले.
ओके, बघा जॅक चढला. तर मित्रांनो, आज आपला फोन स्विच ऑफ झालाय. आज आपण किरण भाऊच्या मोबाईलमध्ये ब्लॉग शूट करू, बघू व्हिडिओ क्वालिटी कशी येते, कमेंट करून नक्की सांगा. तर चला, आता कपड्याची इथूनच वाट लागायला चालू झाली. हातचे कपडे खराब झाले. जॅक चढवलाय मित्रांनो फायनली. आणि बघा इथंच हात काळे झाले, हात पण आणि कपड्याचा पण अवतार बघू शकता कसा झाला. लोडिंग गाडी आपल्याला जास्त वेळ उभा नाही करता येणार. हे बघा, हा आपला जोडीदार आहे. हाय कर रे हमारे ब्लॉग में.
इधर देखना ऊपर, शर्मा मत, बॉडी दिखा अच्छे से.
<laughs> हाँ हाँ, एक नंबर. जल्दी से खोल, अभी बॉडी दिखाए ना, फ्लेक्स किया ना तूने ब्लॉग में. <laughs> अभी जल्दी से टायर खोल. तर बघा मित्रांनो, भावाने केलं आपलं टायर खोलायला सुरुवात. तोपर्यंत किरणला म्हटलं आपलं <laughs> भाऊ फ्लेक्स करतोय बघा, युट्यूबर आहे म्हटल्यावर. भाऊला म्हटलं फेमस आपलं ब्लॉग चॅनलला. भाई देख रहा तू, लेकिन फ्लेक्स कर रहा, लेकिन चैनल को सब्सक्राइब करना. सब्सक्राइब करेगा ना? बस हो गया, बस हो गया. खोल खोल टायर खोल. तो बघा, तोपर्यंत किरणला सांगितलं, म्हटलं पाण्याच्या बाटल्या भरून घे. तर बघा इथं ॲक्वाचं पाणी आहे मस्त पैकी. खोल दे, खोल दे जल्दी. पाण्याच्या बाटल्या वगैरे इथूनच भरून घेऊ. बघा मित्रांनो, आपल्याकडे सध्या हे 1745. हे आपले किरण भाऊ कसं हाफ चड्डीवर फिरताय बघा. <laughs> तर बघा मित्रांनो, टायर झालाय खोलून आपलं. इथं बघा आपल्याला भेटायला कोण आलंय, आपले संदीप भाऊ कळवणचे येते. आणि भाऊ तुझं नाव काय? हा, तुला पहिल्यांदा भेटलो. बाकी संदीप भाऊ तर आपले जुने ओळखीचे मित्र आहेत. ते इथं कळवणमध्ये त्यांचं गॅरेज आहे. त्यांची आणि माझी ओळख इंस्टाग्रामवर आहे का, पण मग समोर समोर आम्ही दोघं भरपूर वेळा भेटलो, बट आज त्यांना पहिल्यांदा ब्लॉगमध्ये घेतलं. ते इथं आलते एक गाडी रिपेअर करायला. कोणती गाडी घेऊन आलते? पिकअप रिपेअर करायला आलते. त्यांनी आपली गाडी बघितली तर काम चालू होतं आणि ते आपल्याकडे आलते. धन्यवाद. बाकी चहा बी घ्यायचा काही? हा भाऊ पहिल्यांदा भेटलाय. टायर खोलला आपलं. कितना पंक्चर है भैया?
भैया, चार पंक्चर भैया.
क्या झूठ बोल रहा है यार, एक रुपया नहीं दूंगा तुझे झूठ बोलेगा तो. बघा एकच पंक्चर मित्रांनो, छोटं. भाऊ काही पण माझ्या घेऊन राहिला आपल्या आता. ये चिट्टी से रहेगा क्या पंचर?
अरे, इसको से हम ही मोदी के टायर के पंचर बनाते.
हाँ. डायरेक्ट मोदी का? मोदी स्पेशली आता है नहीं तेरे पास? अंबानी की गाड़ियाँ सब तेरे पास ही आती है.
तो नीता अंबानी दीदी आती है अपने पास है.
हाँ, क्या तू जाता है उधर पंचर निकलने उसके पास?
नहीं, सब इधर ही आते.
सब इधर ही आते. बघा, एक छोटासा पंचर आहे, काय विषय नाही, तेवढं काढून घेऊ. टायरमध्ये चेक करावं लागेल, काही खिळा वगैरे बारीक तारबीर घुसल्या असेल त्याच्यामुळं, कारण ह्याच टायरचं पंचर आपण पाठीमागच्या ट्रिपला पण काढलेलं होतं, बट ते सक्सेस नाही झालं.
अपने इधर नहीं निकाला.
नहीं, ये भाई
तुम्हारे इधर नहीं निकाला यार भाई, बता रहा हूँ vlog में, ये भाई के इधर नहीं निकाला है, दूसरी तरफ निकाला था.
नहीं, इधर कभी निकला नहीं. ऐसे ऐसे पंचर निकलता नहीं.
फायनली आपला एक तास टाइमपास झाला. एक तास टाइमपास झाल्यानंतर टायरचं पंक्चर काढून झालं, टायर फिट करू आणि लगेच निघू. आता टाइम झाला आपल्याला, लवकर निघून काय फायदा नाही झाला. इथून पुढं जायचं आपल्याला. पुढं प्रवीण आणि ते पण आहे, अजून एक गाडी आपल्यासोबत, ती गाडी जाणार आहे जामखेडला खाली व्हायला, म्हणजे नगरपर्यंत आपल्याला कंपनी भेटल आणि प्रवीण आपला गाडी पण चालू लागेल. <laughs> तर चला दे भैया, चल ले ले मशीन ले ले, चल कर बंद. तर बघा मित्रांनो, आता जरा वेळ मी झोपून घेतो. गाडी चालवायला बसवलंय प्रवीण रायडरला. प्रवीण रायडर बघा आज काय चिकणे होऊन आलेले, केवायसी करायला गेले ते आज. केवायसी म्हणजे त्यांच्या भाषेत ते त्यांच्या गर्लफ्रेंडला भेटायला गेले आज, त्याच्यामुळे आज भाऊ लय खुश आहे. चला मग झोपूक जरा. सो भेटूया मित्रांनो उठल्यावर. आता जरा झोपतो, बघू आता जाग कुठे येते. आता तर जस्ट वणीच झोपतोय. बाकी बघा पप्पू भाऊची पण गाडी आपल्या सोबत सोबत आहे. कंपनी म्हटलं प्रवीण शेट काय हटणार नाही. आणि आपली कंपनी दोन्ही गाड्या नगरपर्यंत सोबत सोबतच आहे. बघा मित्रांनो, let see आपलं ड्रीम 10 टायर मेवाती कसा आहे विषय, नादियाबाद घेऊ एक दिवस, हे पण स्वप्न पूर्ण होईल. पिकअपचं पण मी अशाच स्वप्न पाहायचो मित्रांनो, जेव्हा अशा पिकअप रस्त्याने जाताना दिसायच्या मला, त्यावेळेस मी म्हणायचो यार आपण पण गाडी घेऊ, अशी गाडी बनवू, तशी गाडी बनवू, आपलं नाव टाकू गाडीवरती, अशी शायरी टाकू. मित्रांनो बघा, देवाच्या कृपेने आपलं पिकअप घ्यायचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण झालं. असंच आपलं 10 टायर घ्यायचं स्वप्न पण आहे, ते पण पूर्ण होईल. फक्त तुम्ही असाच सपोर्ट करत राहा, तुमच्या सपोर्टमुळं आपली ड्रीम लवकरच कंप्लीट होईल. आणि माझ्यासाठी प्रे करा की माझी ड्रीम लवकर कंप्लीट हो. बाकी सध्या तर गुड नाईट, बाय बाय. बघा आपल्यासोबत पप्पू भाऊची गाडी होती जामखेडची, ती पण आपल्याला भेटली. बघा पाठीमागे चालू आहे, प्रवीण बसलाय ती गाडी चालवायला. बघा आता येईल हॉर्न वाजवत मागून बरं का. अशी मजा होते मित्रांनो दोन गाड्या सोबत.
आला पुढं. कसं आहे मित्रांनो चिक्स रॉकेट, प्रवीण रायडर बोलते. हा बर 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 बर. कसं आहे मित्रांनो मग धिंगाणा? बघा आता वणीमध्ये होतो. हे प्रवीण रायडर बघा थांबले होते इथं. इथं बघा आदिवासी लोकांचा काय कसला कार्यक्रम प्रवीण?
डोंगऱ्या देव.
हा.
डोंगऱ्या देव.
डोंगरे देव, डोंगरे देव म्हणून कार्यक्रम राहतो. बघा मस्त गर्दी आहे, सगळ्यांनी कपडे वगैरे काढून काहीतरी चालू आहे. आता आपल्याला टाइम नाही, नाही तर तिथं जवळ जाऊन तुम्हाला दाखवलं असतं. पण बघा भरपूर पब्लिक आहे मित्रांनो, इथं थांबून बघतीये. आपण पण थांबलो होतो 5 मिनिटं, तुम्हाला दाखवा म्हटलं ब्लॉग मध्ये. मित्रांनो, आपल्या ब्लॉग मध्ये कोण कोण आपले आदिवासी समाजाचे पोरं आहेत, त्यांनी जय आदिवासी कमेंट नक्की करून सांगा. आणि कोणाला माहित असेल की हा डोंगऱ्या देवचा कार्यक्रम काय असतो ते पण कमेंट करा. बाकी काय राहतो रे?
काय नाही.
हा?
मला माहित नाही.
तुला नाही माहित? हा, तर जाऊ द्या, किरणला नाही माहित. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. बाकी बघा आपले प्रवीण रायडर चाललेत पुढं पुढं, आपण चाललोय आज त्यांच्या माग. प्रवीण रायडर आज जोरात आहे. बघा आता सध्या पोहोचलोय वणीमध्ये. इथं एकदा चहा वगैरे घेऊ एकदम, इथून निघाला म्हणजे निघाला, कारण आपला नेहमीचा चहाचा स्टॉप आहे हा वणीमध्ये. बघ इथं आपला चहासाठीचा स्टॉप आहे हा, इथं एकदा चहा वगैरे घेऊ. हा का आज आपल्या दोन्ही राण्यासोबत आहे. एक आपले पप्पा भाऊची गाडी आहे, ती इथं लावली, आपली गाडी इथं. चला इथं एकदा चहा वगैरे घेऊ. किरण, प्रवीण कुठं? प्रवीण नाही आला का? हे आपले प्रवीण रायडर आणि हा प्रकाश भाऊ.
हे पक्या रायडर. रायडर.
पाक्या नाही रे, प्रकाश भाऊ रायडर आहे. हे पप्पा भाऊच्या गाडीवर सध्या. मला बिस्किट घ्या ना भाऊ. तर मित्रांनो, चहा वगैरे झालाय पिऊन, आता निघू. प्लॅन मध्ये थोडा चेंज आहे. चेंज असा आहे का मी म्हणजे आत्ता जस्ट ट्रिप मारून आलो, माझी काय झोप झालेली नव्हती, त्याच्यामुळे आता प्रवीण रायडरला थोडं आपली गाडी चालवायला बसतो. किरण जाईल त्या गाडीत बसायला, थोडं वेळ झोपतो मी आता, मग किरणला देतो गाडी चालवायला, सॉरी प्रवीणला. किरण आणि प्रवीण कन्फ्युजन आहे बघा, हा किरण आहे आणि तो दुसरा प्रवीण आहे, बट मीच कन्फ्युज होतो नाही का दरवेळेस.
तर बघा मित्रांनो, आता जरा मी झोपून घेतो. गाडी चालवायला बसवलंय प्रवीण रायडरला. प्रवीण रायडर बघा आज काय चिकणे होऊन आलेले. KYC करायला गेले ते आज. KYC म्हणजे त्यांच्या भाषेत ते त्यांच्या गर्लफ्रेंडला भेटायला गेले आज, त्याच्यामुळे आज भाऊ लय खुश आहे. चला मग झोपूक जरा. सो भेटूया मित्रांनो उठल्यावर. आता जरा झोपतो, बघू आता जाग कुठे येते. आता तर जस्ट वणीच झोपतोय. बाकी बघा पप्पू भाऊची पण गाडी आपल्या सोबत सोबत आहे. कंपनी म्हटलं प्रवीण शेट काय हटणार नाही. आणि आपली कंपनी दोन्ही गाड्या नगरपर्यंत सोबत सोबतच आहे. बघा मित्रांनो, let see आपलं ड्रीम 10 टायर मेवाती कसा आहे विषय, नादियाबाद घेऊ एक दिवस, हे पण स्वप्न पूर्ण होईल. पिकअपचं पण मी अशाच स्वप्न पाहायचो मित्रांनो, जेव्हा अशा पिकअप रस्त्याने जाताना दिसायच्या मला, त्यावेळेस मी म्हणायचो यार आपण पण गाडी घेऊ, अशी गाडी बनवू, तशी गाडी बनवू, आपलं नाव टाकू गाडीवरती, अशी शायरी टाकू. मित्रांनो बघा, देवाच्या कृपेने आपलं पिकअप घ्यायचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण आलं. असंच आपलं 10 टायर घ्यायचं स्वप्न पण आहे, ते पण पूर्ण होईल. फक्त तुम्ही असाच सपोर्ट करत राहा, तुमच्या सपोर्टमुळं आपली ड्रीम लवकरच कंप्लीट होईल. आणि माझ्यासाठी प्रे करा की माझी ड्रीम लवकर कंप्लीट हो. बाकी सध्या तर गुड नाईट, बाय बाय. 11 वाजून 12 मिनिटं झालेत. जस्ट झोपेतून उठलोय आणि बघा पोचलं लिमगाव जाळीमध्ये. प्रवीणने डायरेक्ट मला इथं आल्यावरच उठवलंय. खतरनाक वाले ऍसिडिटी झाली, बेकार हाल झाले. काही विषय नाही, चला आता घरून डबा वगैरे घेऊ. आपल्याकडे टॅबलेट आहे, टॅबलेट घेता येईल. मागच्या ट्रिपला मी ऑलरेडी घेऊन ठेवले ते, दाखवतो तुम्हाला एक मिनिट. इथून घरून फक्त एकदा डबा वगैरे घेऊ आणि लगेच निघू. तर बघा मित्रांनो, घरून डबा वगैरे घेतलाय जेवणाचा. आता निघू. गाडीत प्रवीण होता, प्रवीण पुढे गेलाय पंपावरती, तो बोलला पंपावरती थांबतो. आता परत तिथं पंपावरती चाललोय बघा. बघा इथं आता आलोय पंपावरती. प्रवीण भाऊला आणि किरणला लागली ती भूक, त्याच्यामुळे ते जेवायला चालू झाले लगेच. आल्याला मला तर ऍसिडिटी झाली. तर मित्रांनो 12 वाजून 58 मिनिटं झालेत आणि जवळजवळ एकच वाजत आलाय आणि आता पोहोचलोय. बघा दैराच्या माग आहे आपला किरण रायडर झोपलाय. तर मित्रांनो हा नगर मनमाड जो रोड आहे हा काय माहित कधी होतो, एवढा भंगार रोड झालाय काय सांगायचं, गाडी चालवायची इच्छा नाही होत. इथून तिथून आलं बोर नाही झालं, फक्त इथं आल्यावरती इतका वैताग येतो सांगू मित्रांनो, मी आठवतं तसं मला म्हणजे 4-5 वर्ष आले या रोडच्या हाल अशीच आहे. काय माहित आता रोडचं काम कधी फायनल होत आहे कधी नाही होतं. काम चालू काही काही ठिकाणी चांगला रोड होता तो पण उकरून ठेवलाय. पूर्ण रोडची डायरेक्ट खेळ खंडोबा करून टाकलेला आहे बघा. म्हणजे जिथं गाडी अंतर कापायला म्हणजे आपण समजा लोणीवरून निघालो तर नगरला जायला गाडी 1.5 तासात जाते, तिथं गाडीला कंप्लीट 2-2.5 तास लागून जातात. म्हणजे 1-1.5 तास गाडी लेट होऊन जाते. हे बघा पूर्ण रस्त्यात खड्डे आहे का खड्ड्यात रस्ते, अवघड सिच्युएशन आहे बघा. तर बघा मित्रांनो, फायनली खराब रोड सोडून आपण पोहोचलोय आता चांगल्या रोडला, म्हणजेच नगर बायपासला. इथून वेगळाच घाट आहे बघा. इथं मित्रांनो कायम गर्दी राहते. आज बघू काय विषय काय नाही. बघा आहे का नाही. मित्रांनो, इथं विषय असा आहे का इथं बघा पोलीस कॅम्प लावलेला आहे. आज तरी भरपूर प्रमाणात गर्दी कमी आहे, म्हणजे एक 10% पण गर्दी नाही बघा. इथून बघा पैसे घेऊन गाडी सोडली जाते आणि सांगतात की रस्त्याचं काम चालू आहे असं तसं. पोलीस हे बघा पैसे घेतात बघा, गपचूप पैसे घेतले बघा त्या गाडीवाल्याकडून. अवघड आहे बघा, लाईन लागली. विचार करा मित्रांनो, एका गाडीवाल्याने 200 रुपये जरी दिले, कमीत कमी मिनिमम आपण 200 रुपये पकडू. 200 रुपयाने बघा रांग कुठपर्यंत लागले. जवळजवळ आत्ताच एक अर्धा किलोमीटर लांबपर्यंत लाईन आहे गाड्यांची. म्हणजे इथं आत्ताच जस्ट किती गाड्या आहेत आपण एक अंदाज पकडला 200 गाड्यांनी, इथं 100च गाड्या उभ्या आहेत सध्या. 100 गाड्यांचे 200 रुपयाने पैसे होता किती विचार करा मित्रांनो. 200 रुपयांनी जरी हिशोब लावला तर बघा भावांनो, 100 गाड्यांचे 20,000 रुपये होतात. अशा एका रात्रीतून कमीत कमी 300-400-500 गाड्या तरी तिथून पास होत असतील. कारण म्हणजे मेन हायवे हा रहदारीचा रोड आहे. धुळा म्हणजे MP साईडला जायचं असेल किंवा मग गुजरात साईडला जाणार सगळ्या गाड्या या रोडवरनं जातात. भरपूर प्रमाणात रस्त्यावरती गाड्या राहतात त्या आणि एवढे मोठे लूटमार करतात ते. काय भेटतं काय माहिती गरिबाचे 200-300 रुपये खाऊन.
driver स्वतःच म्हणजे आता मी स्वतःवरून सांगतो, काही काही वेळा driver वर असे राहते की पैसे राहतात पण जेवायला टाइम नसतो आणि कधी कधी भूक लागलेली राहते पण पैसे नसतात. असे driver चे कधी कधी हाल असतात आणि त्यात हे असे 200-300 रुपये घेऊन गाड्या सोडतात. मग करूच नका ना. एकतर त्या रस्त्याचं काम काय चालू नाहीये, रस्ता फुटलेला आहे सगळा. आणि तिथं कारण काय सांगतात की रस्त्याचं काम चालू आहे म्हणून रस्ता बंद केलाय. आणि मग तुम्ही पैसे घेऊन गाड्या सोडता, हा एक त्यांचा धंदाच झालेला आहे मित्रांनो. म्हणजे एक बिझनेस टाईप झालाय नाही का, अवघड आहे. सो बघूया आता आपले <laughs> विषयापासून आपण भरकटलो होतो, कसं थोडा राग येतो माणसाला, त्याच्यामुळे मी बोलून दाखवला आज आपल्या ब्लॉग मधून. काही लोकांना पटेल या गोष्टी, काही लोकांना नाही पटणार. असो, तर चला बघूया आपली पहिली डिलिव्हरी कुठं आहे कुठं नाही. आपल्याला एकूण किती डिलिव्हरी आहे किरण? किरण पण उठलाय बघा, 6 डिलिव्हरी आहेत. बघू पहिली डिलिव्हरी कुठं आहेत आता आणि किती वाजेपर्यंत आपली गाडी खाली होती, बघूया चला. तर बघा मित्रांनो, इथं आलोय कल्याण बायपासला. लोकलचा जो डिलिव्हरी बॉय, CD boy म्हणतो आपण, म्हणजे ते येतात आपल्याला इथं लोकलचे फॉर्म दाखवायला, ते येत आहेत. त्यांनी इथं थांबायला लावलं, मग बहुतेक आपल्याला इकडेच कुठंतरी फॉर्म असेल, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं होतं कल्याण बायपासला येऊन मला फोन करा. तर आलो इथं कल्याण बायपासला आता. हे बघा इथं काय नाव आहे, धर्मवीर संभाजी महाराज चौक, नेप्ती, अहिल्यानगर. समोरच बघा इकडं टोल नाका आहे या साईडला. हा पूर्ण सुमसाम एरिया आहे, कोणीच नाही इथं बघा. एक समोर कुत्रा आहे. <laughs> बघा मित्रांनो, प्रवीण त्यांची गाडी चालली जामखेडला. ते पण आले होते मागून, इथं थांबले. आता ते पण चालले जामखेडला. आपला अजून काय सीडी बॉय आला नाही, आपण बसलोय त्याची वाट बघत. बघा आपले सीडी बॉय पण आलेत आणि आपल्याला पहिले डिलिव्हरी करायला जायचं इथून 70 किलोमीटर टाकळी ढोकेश्वर साईडला. त्याच्यानंतर बाकी इथं लोकल आहे पाथर्डी वगैरे माझे आहेत भरपूर, पण मग पहिली डिलिव्हरी 70 किलोमीटर इथून आपल्याला डायरेक्ट टाकळी ढोकेश्वर. तर बघा डिलिव्हरी खाली करायला जायचं आधी एकदा म्हटलं चहा पिऊ, थोडा कंटाळा आला होता. इथं बघा मस्त बाबांनी शेक बिक करून ठेवला. आज थंडी जास्त आहे का?
आपले धन्नो. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेत 5 आणि मी आलो होतो डायरेक्ट आपल्या आयशरच्या शोरूमला. हे बघा, या भाऊला तुम्ही ओळखलंच असेल, पहिले पण आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर मित्रांनो, सकाळपासून जरा मूड हाफ झालेला होता, त्याच्यामुळे बाकीचा ब्लॉग काय घेतला नाही. लास्ट तुम्हाला दाखवलं की दाजीची गाडी आली Crossing, आपल्या गाडीतला माल त्यांच्या गाडीत Crossing करून दिला आणि आपली गाडी शोरूमला घेऊन आलो. तर मित्रांनो, आता इथं बघू किती वेळ होतो किती नाही. 5 तर वाजले. शोरूमचा टाइम थोडा म्हणजे रॉंग टायमिंगला आलो आपण. इथले वर्कर काम सुट्टी व्हायच्या टायमाला आलो, बट बघू आता काम करतायत की नाही. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले लॅपटॉप लावून चेक करू काही कोड आलेला आहे का, त्याच्यानंतर बघू.
तू व्हायरल भाई, आता विषय व्हायरल, तू आता रील स्टार आहे रे.
व्हायरल विषय बघा, हे पण रील स्टार नाही हो, गरीबाचे मी तुमच्यासारखा, तुमच्यासारख्याचा आशीर्वाद आहे. बघू पहिले आता काही कोड आलेला आहे का. जर कोड आलेला असेल,
काहीच नाही. नाही नाही, कनेक्ट नाही झालं ते. बॅगचा बॅगचा
नाही केलं नाही.
नाही आला
बॅगचा हॉटस्पॉट कनेक्ट झालं का? हा झालं, एक मिनिट कर कनेक्ट आता.
ओन डिवाइस.
तर बघा मित्रांनो, आपल्या गाडीला कोड वगैरे काय नाही आहे, पूर्ण क्लिअर आहे. गाडी चालू करून बघितली. भाऊ, फायरिंग चेंज काय येते हे भाई, आवाज डग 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 डग.
एअर फिल्टरचा हे झालं, बसलेलं नाही नीट.
हा तर बघा मित्रांनो, गाडीला कोड वगैरे तर काय आलेलं नाहीये, बट ऑइल लेवल कमी आहे. तर बघू आता ऑइल लेवल करू, गाडीचं मशीनला एकदा पाणी मारून घेऊ, वॉशिंग करून मग चेक करू. हे बघा, मशीनवरती ऑइल आलंय, ते कशामुळे आलंय कळन मग. तर बघा मित्रांनो, ऑइल लेवल तर चेक केली. भाऊ बघा पाठीमागे गाडी घेतोय रॅम्पवर. गाडी इंजिन वॉश करून मग चेक करू पाईप वगैरे कुठं काही लिकेज आहे का. बघा आपली धन्नो. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आलेला आपल्याला तो जो मित्र भेटला आपला, तो खूप जुनी ओळख आहे आपली. ज्यावेळेस तुम्ही जे आपले रेग्युलर सबस्क्रायबर आहे, जे रेग्युलर आपले ब्लॉग बघता, त्याने त्याला बघितलं असेल की आपण ज्यावेळेस गाडी घ्यायला आलतो इथं त्यावेळेस तो आपल्याला भेटला होता. म्हणजे तो पण आपला एक सबस्क्रायबरच आहे, पण भाऊ एकदम हेल्पफुल माणूस आहे नाही का. त्याने आपल्याला इथं आलं का कायम आपल्याला पूर्ण हेल्प करत असतं. आता पण बघा गाडी रॅम्पवर घेतली, डायरेक्ट डिझेल वगैरे मारून इंजिन पुसून साफ करून घेऊ. पब्लिक मित्रांनो, असं असतंय बघा, आल्यावर आपल्याला चांगली म्हणजे भरपूर हेल्प करत असतो. जाऊ द्या, घे पुढं.
बघा कॅबिन वरती करून मस्त पैकी डिझेल नाही धुवायचं इंजिन सगळं, कारण डिझेलवर बघा इंजिनवर खूप सारं ऑइल आलेलं आहे.
पाणी नाही जमत तिला, तिला थोडं दारू लागली.
<laughs> तर बघा मित्रांनो, गाडीची वॉशिंग झाली कम्प्लीट. मस्त पैकी इंजिनला पाणी मारलंय, कॅबिनला पण पुढं पाणी मारून घेतलंय. आता गाडी तिथं लावून देऊ, परत हवा मारून घेऊ मस्त. तर चला let's go. बरं झालं गाडीला काही कोड वगैरे काय नव्हता फायनल. आता बघू काय होतंय काय नाही. ऑइल लेवल केले फक्त, बाकी बघा मीटरमध्ये पण कसलं लाईट वगैरे काहीच नाही. आपण जे सकाळी बुस्टरचे बोल्ट खोललेले होते ते बोल्ट पण टाईट करून घेऊ. तर चला मित्रांनो let's go. तर बघा मित्रांनो, वॉशिंग झाले कम्प्लीट. आता हवा मारून मशीन साफ करताय, त्याच्यानंतर बघू आता लिकेजचं काय काय नाही. आता लगेच तर नाही कळणार, हवा मारून झाल्यावर बघू आता ते काय म्हणताय काय नाही. बघा मित्रांनो, आपला driver साईडचा आरसा फुटलेला होता, नवीन आरसा पण घेऊन टाकलाय. हाय कर भाऊ vlog मध्ये. नवीन आरसा पण टाकून घेऊ.
आम्ही बोलत.
तर बघा मित्रांनो, आपल्या गाडीचं सगळं काम फायनली कंप्लीट करून दिलंय. आणि बघा हे सगळे आपले सबस्क्रायबर आणि फॅन फॉलोईंग भाऊ, धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद भाऊ.
दरवेळेस आले की तुम्ही चांगले सहकार्य करत होता. आणि हा महेश भाऊ आहे, हा पण आपल्याला दरवेळेस चांगला भाऊ <laughs> लक्ष नव्हतं.
भाऊ.
चला धन्यवाद बरं का परत एकदा सगळ्यांचं. बघा सगळी टीम आपल्या गाडीसाठी आलती फक्त. चला चिकू शेट, मग झालं आपल्या गाडीचं काम फायनल. आणि गाडी Crossing काय केली याचं कारण मी तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये सांगेल, त्याच्यामुळे पुढचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा. तर बघा मित्रांनो, गाडीचं काम आपलं फायनल झालंय. शोरूमचं आलतो त्या कामासाठी ते काम झालंय. हे बघा गेट पास आणि बिल. तर बघा मित्रांनो, आपलं आजचं बिल झालंय. टोटल बिल किती रुपये झालंय एक मिनिट लगेच सांगतो. 1913 रुपये आपलं आजचं पेमेंट झालंय. तर चला मित्रांनो निघूया घरी, let's go. चल येऊ काय भाऊ, चला.
बघा मित्रांनो, संगमनेर श्रीरामपूर रोडला यादवमुळे त्यांचं शॉप आहे. आपल्या पिकअपला पण आणि दुसऱ्या गाडीला पण. बघा, आपण इथूनच डेकोरेशनचं सामान वगैरे आणि गाडी धुवायला पण कंटिन्यू इथंच येत राहतो. बघा, आनंद कार ॲक्सेसरीज अँड डेकोरेशन म्हणून आहे, एकदा नक्की विजिट करा. मित्रांनो, आपल्याला व्हील कॅप घ्यायच्या होत्या, पण व्हील कॅप त्यांच्याकडे ह्या गाडीच्या अवेलेबल नव्हत्या, तर ते बोलले आपल्याला अवेलेबल करून देतो. नेक्स्ट टाइम आपण व्हील कॅप घेऊन टाकू. आता बघा मित्रांनो, गाडी कशी दिसते आपली डायरेक्ट. चला येऊ का, बाय बाय. बघा मित्रांनो, गाडी कशी दिसते. आता आपण राहणार म्हणजे आपण ही गाडी हळूहळू बनवणार, हिला अजून खर्च करणार. बाकी आता तर आपल्या मनासारखे थोडी थोडी दिसायला लागली. बाकी अजून हिला खर्च करू, अजून व्हील कॅप. अजून कमेंट करून नक्की सांगा या गाडीला आपण काय काय केलं पाहिजे, ते तेवढं आपण करणार आहे. तर चला आता निघालोय घरी, घरी जाऊ मस्त जेवण वगैरे करू. तर बघा मित्रांनो, 6 वाजलेत कंप्लीट आणि आलोय घरी. घरी आलो, मस्त फ्रेश वगैरे झालो, गाडी दिली एक साईडला लावून. उद्या सकाळी आपल्याला परत जायचंय कंपनीत गाडी भरायला. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So thank you for watching this video. Bye bye guys.